सांगली जिल्ह्यामध्ये आज वटपौर्णिमेचा सण उत्साहात साजरा झाला. वटपौर्णिमेनिमित्त आज सांगली शहरासह ग्रामीण भागातील अनेक वडाच्या झाडाची महिलांकडून मनोभावी पूजा करण्यात आली. सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणण्यासाठी वडाचे व्रत केले होते, वडाची पूजा केली होती आणि सत्यवानाचे प्राण परत आणले होते, अशी मागची आख्यायिका आहे. त्या दिवसापासून महिला वर्ग वडाची पूजा करतात आणि आपल्याला हाच पती वर्षानुवर्षे मिळावा, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं अशी मनोभावी प्रार्थनाही करतात. सांगलीसह अनेक ठिकाणी आज वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी वडपूजनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. वडाच्या झाडाची पूजा करत सात फेरे मारत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला मनोभावी पूजा करताना पाहायला मिळाल्या. वडाची पूजा करण्यासाठी महिला पारंपरिक पोशाखात अलंकार परिधान करून सहभागी झाल्या होत्या.
नमस्कार, माझं नाव सुषमा शशिकांत पोळ. आज वटसावित्रीचा सण आहे. त्या सणानिमित्त सर्वजणी आम्ही एकत्र वडाची पूजा करण्यासाठी जमलेलो आहोत आणि हा सण पूर्वीपासून चालत आलेला आहे. आणि सावित्रीनं या म्हणजे सत्यवानाला प्राण वाचवण्यासाठी हा सण म्हणजे व्रत केले होते आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वजणी इथं पूर्वीपासून चालत आलेला हा सण करत आहोत. आम्ही त्यासाठी वडाची पूजा करतो. वडाला एक 7 प्रदक्षिणा घालतो आणि जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी त्याची पूजा करतो.
नमस्कार, मी आदिती सागर कुर्ले. आज आम्ही सर्व महिला येथे वटपौर्णिमेच्या निमित्त जमलेलो आहोत. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी उत्साहपूर्ण असतो. वटपौर्णिमा हा सण का साजरा केला जातो यामागे एक कथा आहे, ती म्हणजे सावित्री आणि सत्यवानाची. सत्यवानाचे प्राण परत आणण्यासाठी सावित्रीने जे व्रत केले त्यासाठी तिने वडाची पूजा केली. त्यावेळेस सत्यवानाचे प्राण परत आले आणि त्यावेळेसपासून हा सण मोठ्या उत्साहाने महिला वर्गाकडून केला जातो. त्यावेळेस सर्व महिला येथे वडाची पूजा करण्यासाठी येतात. त्यावेळेस वडाची पूजा नित्यनियमाने म्हणजेच सर्व परंपरेनुसार सर्व अलंकार घालून, साडी वगैरे नेसून, जो पारंपरिक महाराष्ट्रीयन पेहराव आहे हा घालून महिला वर्ग वडाची पूजा करतात. वडाला 7 फेरे मारतात व हाच नवरा म्हणजेच हाच पती आपल्याला जन्मोजन्मी मिळावा, त्याला दीर्घायुष्य मिळावं यासाठी प्रार्थना वडाच्या झाडाखाली करतात आणि सर्व महिला एकमेकांना वाण देऊन हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात.